केंद्रीय गृहमंत्री आणि भाजपचे वरिष्ठ नेता जे आहेत अमित शाह अकोल्यात दाखल झालेले आहेत. आपण पाहू शकाल की या ठिकाणी अमित शहांची गाडी जी आहे ते भारतरत्न बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला हार अर्पण करण्यासाठी या ठिकाणी दाखल झालेले आहेत. महत्त्वाची गोष्ट आहे की आपल्याला दिसू शकते की अमित शाह जे आहेत ते आता या कारमधनं खाली उतरत आहेत. महत्त्वाची गोष्ट, devendra fadnavis या ठिकाणी उतरलेले आहेत, आपण पाहू शकाल. आणि या ठिकाणी अमित शाह जे आहेत ते भारतरत्न बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला अभिवादन करण्यासाठी, त्यांना हार अर्पण करून अभिवादन करण्यासाठी या ठिकाणी पोहोचलेले आहेत. आपण पाहू शकाल की या ठिकाणी अमित शाह जे आहेत ते या सुलाई बुद्ध विहार अशोकनगर शिवनी या ठिकाणी दाखल झालेले आहेत. महत्त्वाचीच गोष्ट आहे की आज अकोल्यात अमित शाह जे आहेत ते 6 लोकसभेच्या जे क्षेत्र आहेत त्यांची मीटिंग या ठिकाणी ठेवलेली आहे आणि त्यांना संपूर्ण संबोधन करण्यासाठी अमित शाह या ठिकाणी झालेले आहेत. अमित शाह एअरपोर्टवरनं निघालेले आहेत आणि एअरपोर्टच्या दिशेने म्हणजे हॉटेल जलसापर्यंत जे जाणार आहेत आणि त्या दरम्यान 8 ठिकाणी त्यांचं स्वागत या ठिकाणी करण्यात येणार आहे. पण सर्वात पहिलं स्वागत त्यांचं शिवनी शिवर या ठिकाणी झालेलं आहे. तर या ठिकाणी ते आपण पाहू शकाल की बाबासाहेबांच्या पुतळ्याला हार अर्पण करण्यात त्यांनी या ठिकाणी आलेले आहेत. महत्त्वाचीच गोष्ट आहे की या संपूर्ण बैठकीदरम्यान अकोला, यवतमाळ, वाशिम, बुलढाणा, वर्धा आणि चंद्रपूर या अशा 6 मतदार संघाच्या म्हणजे लोकसभेच्या मतदारसंघाच्या ठिकाणी बैठक होणार आहे. धनंजय साबळे, Mumbai Tak, अकोला.